शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख डाॅ.देवानंद थळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून माजी सभापती प्रकाश तेलिवरे यांच्या वतीने लाभार्थ्यांना टू व्हीलर व साऊंड सिस्टमचे वितरण करण्यात आले. यावेळी डॉक्टर देवानंद थळे, जिल्हाप्रमुख, ठाणे जिल्हा ग्रामीण शिवसेना यांच्या शुभहस्ते या टू व्हीलर व साऊंड सिस्टमचे वितरण करण्यात आले. यावेळी डॉक्टर देवानंद थळे यांना माजी सभापती प्रकाश तेलिवरे यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांना वंदन करून, उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, आमच्या जिल्ह्याचे उपमुख्यमंत्री व माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आमचे नेते नेते प्रकाशजी पाटील साहेब, उपनेते रुपेशजी म्हात्रे साहेब व जिल्हा प्रमुख देवानजी थले साहेब आणि तालुका भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे साहेब, भिवंडी तालुका प्रमुख सिद्धाजी खारीक साहेब, इंद्रपाल तरे साहेब, सचिव शिवसेना सचिव ओमकार मुकादम साहेब यांच्या या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक, या बाळासाहेबांनी शिकवण आम्हाला दिली का 80% समाजकार्य कार्य आणि 20% राजकारण. हे सर्व आम्ही जेव्हा या मतदारसंघामध्ये आम्ही जेव्हा काम करत असताना बाळासाहेबांच्या शिकवणीनुसार काम करतो. आज आम्हाला जिल्हा परिषदच्या समाजकल्याण विभागामार्फत आम्ही मागासवर्गीयांना 25,000चे अनुदान दिलेले आहे. तसेच 5% दिव्यांग या योजनेतून अपंगांना स्कूट्या सुद्धा वाटप केलेले आहे. आज हे सर्व आम्ही आमचे आधारस्तंभ देवानजी थले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने हे सर्व वाटप केलेले आहे. देवानंद थले साहेबांच्या बद्दल बोलले गेलं तर या या ज्या गोरगरिबांना जे कैवारी म्हणजे देवानजी थले साहेब, आज त्यांच्या या वाढदिवसा निमित्ताने आम्ही या सर्व योजना त्यांना मंजूर करून देऊन लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवलंय. लाभार्थ्यांचा आशीर्वाद हे देवानंद साहेबांना भेटो आणि पुढे राजकारण त्यांना शुभेच्छा येतो.